राम राम मित्रांनो, मी आहे तुमचं bhagesh. तुम्ही आलात आजच्या माझ्या video मध्ये. चला तर मी video ला सुरुवात करूया. मित्रांनो, आपली ते फ्लॅट आहे, तिथे वाळवी लागली होती ना तिथं, का किडे आले ते वाळवी लागली होती. तर आपले ते pest control करायला आलेले आहेत. तर मला माहीत नव्हतं ना की pest control काय. तर दादा pest control करत आहेत. तिकडे मारले का औषध? दादा मारलं औषध. काय चाललंय मावशी, झाली का काम?
नाही बाबा, आहे अजून काम.
हा
आहेत अजून.
धुना भांडी. बोला.
मला काय ह्याच्यामध्ये सुपली असेल दे ना जरा.
कुठं सुपली? कुठं आहे? भाभींना सुपली पाहिजे. इकडे सुपली आहे. हो आहे का सुपली? इंजेक्शन यालाच म्हणतात का? मला वाटलं अरे इंजेक्शन म्हणजे भिंताला कसं काय इंजेक्शन देतात
म्हणून बघायला आला.
हा, इथं बघ, इथं इंजेक्शन दिलं, बघ इथं इंजेक्शन दिलं. अरे म्हटलं भिंताला कोणतं काय इंजेक्शन देते? हे इंजेक्शन असते होय. ड्रिल मारायचं आणि औषध भरायचं, त्याला इंजेक्शन म्हणते. सगळं इलेक्ट्रिक आले आताच दुनियामध्ये. असं कोण वापरतं पंप?
नाही ना, पण ते काय होतं, हे जे केमिकल्स आहेत ना, त्याला ते प्लॅस्टिकचे पंप नाही चालत.
हां हा का?
डायरेक्ट जळून जाईल तो, ऍसिड सारखं आहे ते.
अरे बाप, पण पितळे वापरत.
पंप खराब होऊन जाईल. हां, ह्याच्यात डायल्युशन पण व्यवस्थित होतं त्याचं.
हां
त्याचं जी मिक्सिंग असते ना, व्यवस्थित होतं याच्यात.
हां हां, औषधाचं.
त्याचा असर वाढतो म्हणलं तरी चालेल.
हां,
पितळी पंपामध्ये प्लॅस्टिक पंप मिळते 2000ला, हा 11,000चा पंप आहे. मग <laughs> प्लॅस्टिक पंप 5 येतील त्याच्यात.
हे हे पण जे चांगलं आहे ते चांगलं.
हां, मग ते फरक आहे ना क्वालिटीचं.
हे औषध विषारी आहे का?
औषध ऑब्विसली मग डोळ्या बिळाला.
नाही, आपण आपल्यासाठी विषारी आहे का?
हां, आपल्यासाठी नाही तसं म्हणतात ते, डायरेक्ट आत इंजेक्ट करतोय ना, असं वर बीर असं मारलं तर मग होईल ना त्रास त्याला.
आपल्यासाठी विषारी आहे का? हां हां, नाही नाही, हां तेच म्हटलं, चुकून नाही का?
हात बीत लागला, डोळ्याला वगैरे लागला तर होईल ना त्रास, होईल त्रास, 100% होईल.
हां हां, तेच म्हटलं. आता आपण काय कंट्रोल केलं का? आता आपण इंजेक्शन मारलं,
इंजेक्शन नाही, ड्रिल मारून त्याच्यात औषध इंजेक्ट करून परत त्याला पॅचिंग करायचं होतं तसं.
त्याला इंजेक्शन म्हणते.
त्याला ते पूर्ण ट्रीटमेंट म्हणतात, त्याला ट्रिपल ट्रीटमेंट बोलतात त्याला टर्माइटची.
आणि आता काय पेस्ट म्हणजे काय? पेस्ट
pest control, पेस्ट म्हणजे किडे,
तो चादरीचा लालवाला द्या.
त्याला कंट्रोल करायचं
पेस्ट म्हणजे किडे, हां त्याला कंट्रोल करायचं म्हणून pest control.
हे देऊ का?
असं होय.
ठीक आहे.
Thank you. आणि एखादा फक्त श्रीखंडाचा वगैरे बाऊल असेल खराब आला प्लास्टिकचा तर तो.
दह्याचे बाऊल असतील ना? अहो हे
नाही, एवढे लहान नाही ना, मोठे पाहिजे थोडे.
मोठा
तेवढा एवढं एवढं चालेल काय?
देते देते देते. आहे आहे, मोठा आहे.
बघू ना किती चालेल.
सगळं ठेवलंय आयुष्यात घरात सगळं.
टाकापासून डिका
टाकाऊ वस्तू ठेवाव्याच लागतात, काय करायचं. हा एवढा मोठा देते.
टाकून द्यायला लागेल ना डबा नंतर?
हो एकदम.
टाकायचं आपल्याला नको आहे ते.
नको आहे ना?
तेच म्हणून म्हणलं फेकून जो द्यायचा तो. 2 लागतात त्याला.
यांनी नको.
कापड
हां,
तो फटका रे
कापड.
एक पुसायला साईडला आणि एक परत ते लावल्यानंतर परत पुसायला.
अच्छा अच्छा. व्हाईट सिमेंट आणि पाणी आणि औषध का? अच्छा, परत त्याला हे होऊ नये म्हणून.
परत त्याला खाऊन होणार होतच नाही तर एकदा केलं नाही
याला पण होईल का हो?
होईल ना, कशालाही होतं ते.
केलं का तुम्ही का नाही फर्निचर?
कशाला मुवेबल आहे ना तो, मुवेबल आहे तो,
हां काय म्हणजे?
मुवेबल आहे ते, हलतं आहे. जर फिक्स असलं ना मग मेन आपल्याला भिंती कव्हर करायच्यात ना की ते येऊच नाही, परत होईल कसं त्याला, येणारच नाही तर होईल कसं.
अच्छा, हां हां हां, इथं या लाईटीच्या पट्ट्यातून येत होत्या म्हणत त्याच्यात केलं, कळत पण नाही कुठे केले ते.
परत हां, परत कुठं केलंय ते कळणार नाही. आता हे हॉल दिसतंय बघा,
हां,
हे असं
वाळू गेलं कोणाला कळणार नाही. हां, एकदम घट्ट करायचं,
नाही नाही, ते एकदम असं हे करून हां आतमध्ये जावं.
आतमध्ये जायला येतं. हां, नुसतं वरच्यावर नाही हे करायचं.
हां.
म्हणजे औषध त्यांनी लावलेले ड्रिल मारून बीळ मारून, तर बघा असं कळत पण नाही कुठे गेले, इतकं भारी केले त्यांनी. पहिल्यांदा बघतोय pest control, नुसतं बघायचं pest control pest control paper न्यूजमध्ये काय असतं मला माहीत नव्हतं. तर बघा यांनी केलं इथं, दिसत पण नाही आहे, एकदम बारीक आहे.
एकदम चांगल्या पद्धतीने त्यांनी pest control केलेलं आहे.
किती महिने राहतं याचं पॉवर?
10 वर्ष.
10 वर्षापर्यंत राहतो ना.
10 वर्ष.
हो,
समजा माझा हा फ्लॅट झाला, लगेच करून घेतलं तर चालेल का?
एकदम बेस्ट.
हो का?
हो.
मग मी
मग आता ते उन्हाच्यांना सांग औषध टाका आणि फरशा घाला म्हणून.
<laughs> पुण्याच्या मला अजून फ्लॅट दाखवला नाहीये माझा स्वतःचा.
दाखवतील की.
कधी दाखवतील काय उन्हाच्याला तू सांग, जाऊन चावी भर. काय हो भाभी फ्लॅटच्या
अहो ते तुम्हाला सरप्राईज देणार आहे ते उन्हाचं सर ना.
नाही लागला का?
लागलं काय?
नाही नाही, ते उठू नका हो, तरी त्याच्यावरचे कप काढून टाकले आम्ही, नाहीतर कप ढंग दिसला.
हा इथं अडकवले टाण देशील ते बी डोक्याला लागले असते.
नाही, कप ठेवलं ना, कप इकडे ठेवलं
नाही नाही, म्हणूनच म्हटलं नाही तर कप नाही फुटला असतं.
कप पण फुटले आणि डोकं पण फुटलं असतं.
नाही. कपमुळे हेच निघलं नसतं बाहेर डबे वगैरे.
हा आजकाल सगळं इलेक्ट्रिक झाले तर, पण हे हात पंप आहे पितळीचा आहे, याच्यामध्ये औषध व्यवस्थित बसतं आणि नाही का, हा आणि टिकतं औषध.
बघ ना, ते पंप आहे,
आता प्लॅस्टिकमध्ये औषध भरलं असतं ते पंप खराब झाला असता, तर मग याच्यामध्ये टिकाऊ पंप आहे आणि 11-12 हजाराचा पंप आहे, पितळीचा आहे.
पितळेचा टिकाऊ पंप आहे.
आणि वरतून असं पंपिंग करायचं आणि इथून स्प्रे मारायचं. ते
म्हटलं तर परत साफसफाई करणार.
झालेलं आहे काम ओके. आता चाललेलं आहे तर अरे बरं आहे, पंप त्याच्या आतमध्ये पण बसतं.
2-3 वेळा 4:30-5ला येते.
सॅक मोठी आहे ना? सॅक मोठी आहे.
अहो दुसरी बाई भांडी घासेल आधी, मग केक काढते.
तर एकदम चांगल्या पद्धतीने pest control केलं आहे, ते चालले आहे तर.